आलेलं पारितोषिक नितीन भगते, नितीन भगते यांच्याकडून आणि खास करून आमच्या मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं नितीन भगते असं पूर्ण नाव घ्यायचंय.
मी आणि नितीनराव गेले होते लांजाच्या बाजारात. मी आणि नितीनराव गेले होते लांजाच्या बाजारात. नितीनरावांनी घेतली चार आण्याची कोंबडी. नितीनरावांनी घेतली चार आण्याची कोंबडी.
हॅलो, मावशीनं भीमराज कांबळे यांचं परत येऊन एकदा नाव घ्यायचंय. पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या गावचे सरपंच भीमराज कांबळे यांचं नाव घ्यायचंय.
घरामध्ये मला आवडत नाही बाई कचरा. घरामध्ये मला आवडत नाही बाई कचरा. आणि नाव काय? आणि भीमराजरावांना करते मी.
हॅलो, त्याचप्रमाणे योगेश रमेश चाळके यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर आलेल्या सर्व बक्षीसदात्यांचं आम्ही श्रीदेव जागेश्वर कला क्रीडा नमन मंडळ शतशः मनस्वी आभारी आहोत. धन्यवाद.
अगं ये सटवे, यश पुढं. अगं विक्रीला बाजारात आली काय, पण काय विक्रीला घेतलेस का? अगं दही पण ते घट्ट आहे ना, नाही तर हा मथुरेचा घाट चढता चढता हलून हलून पातळ व्हायचं. अगं मला नको बाई, हे बघ तुझ्या मालाकडेच बघताय, बस मागे. बाई नावाप्रमाणे ही चंद्रा. अगं ये चंद्राबाई, अशी बिगिन निघाली तर विक्रीला काय घेतलेस का? अगं मी घेतले तू. अगं तू, अगं तेव्हाच ग तुझं चंद्रासारखं रूप. होश मागे. अगं बाई ताराबाई, अगं हे तारे यश पुढं जरा जपून, जास्त कंबर हलवू नको, मथुरेचा घाट चढायचा आहे. नाही तर म्हणशील मावशी माझी कंबर दुखते, जरा चेपून दे म्हणून. अगं थोडी मस्करी केली. बरं बाजाराला अशीच आलीस की काय विक्रीला घेतलंय? काय म्हणाली? मी न घेतलं विक्रीला हलवा. कुणाला हवा असेल त्यांनी उभ्या उभ्याने. अगं यांना म्हणते उभ्या उभ्याने घ्यावा, बाकी काय नाही ग. होश मागे. अगं हे राधे, जाऊया का बाजारी? मग त्याला काय?
ए
मला वाटलंच होतं की माझ्याबद्दलच काहीतरी बोलत असणार. मग आता काय झालं?
हॅलो,
अगं हो सांग.
आलेला पारितोषिक नितीन भक्ते यांच्याकडून मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय नितीन.
नितीनराव आणि मी गेले होते लांजाच्या बाजारात आणि नितीनरावांनी घेतली कोंबडी. नितीनरावांनी घेतली कोंबडी. अहो नितीनराव दिसतात तसे ना, अहो भलतेच चमडी हो.
त्याचप्रमाणे सुभाष देऊ रेवाळे सुभाष देऊ रेवाळे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर त्यांचंही असं म्हणणं की मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय सुभाष.
ते पण जवळच आहे वाटतं, वाट काय सोडत नाही मावशी. बरं नाव घेते हा. कोबीच्या भाजीत खोबरे टाकते किसून, कोबीच्या भाजीत खोबरे टाकते किसून आणि सुभाषरावांचं नाव घेते बांधाच्या खाली बसून.
हॅलो, त्याचप्रमाणे समीर कांबळे, माफ करा, यश समीर कांबळे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आले आहे. तर त्यांचंही असं म्हणणं की मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय समीर.
समीरराव नाव घेते हा. कपा गळ्यात घातली तुळशीची माळ आणि कपाळी लावते बुक्का. गळ्यात घातली तुळशीची माळ आणि कपाळी लावते बुक्का. आणि समीरराव अहो कुठे पण घेतात किंवा मुक्का.
हॅलो, त्याप्रमाणे भीमराज कांबळे भीमराज कांबळे व प्रमोद चव्हाण उर्फ बंटी चव्हाण मायरा स्पोर्टचे मायरा स्पोर्ट्स संघ मालक व मयूर चंद्रकांत चव्हाण बी डब्ल्यू डी यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी आम्ही श्रीदेव जागेश्वर कला क्रीडा नमन मंडळ शतशः मनस्वी आभारी आहोत. धन्यवाद.
अगं हे राधे, अगं मी विक्रीला काय घेतलं ते सांगायला पाहिजे ना.
हो मावशी.
अगं हे शक्ती, अशी मागे नको राहू, पुढे ये. मी तिला विक्रीला घेतली
काय मावशी?
वाटलंच मला. हे काय मावशी म्हणाली नाही कशी.
अगं मावशी नवऱ्याच्या घेतलीस वाटतं.
अगं ये भवानी, अगं तुझा नवरा घेतो म्हणून माझ्या नवऱ्याकडे सुद्धा असतो की काय ग? बघावं तेव्हा ही माझ्या नवऱ्याकडे सुद्धा डोळा असतो. खरं मला सांग आता वाट माझ्याशी आहे बघ.
काय मावशी?
हा अगं तुझा नवरा घेतो ती पावशेर नव्हे ग. अगं पावशेर घेतली लस्सी आणि राधा आणि मी सोडून बाकी तुम्ही सगळ्या म्हशी. अगं माझी थोडी थट्टा केली. बरं हो अशी मागे. राधे, अगं हा बघ रवी माथ्यावरती आलाय ग.
हॅलो, आलेलं पारितोषिक त्या गव्हाणे गावचे सरपंच आदरणीय श्री भीमराज कांबळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांना आमची नमन कला खरोखरच आवडले. या निमित्ताने त्यांनी पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिले आहे. त्यांचे खूप खूप आभार. तरी आम्ही श्रीदेव जागेश्वर कला क्रीडा नमन मंडळ त्यांचे ऋणी आहोत. धन्यवाद.
अगं राधे, अगं दिवस माथ्यावरती आलाय. अगं खूप उशीर होतोय. हा मथुरेचा अवघड घाट चालून चालून खूप दमायला होईल. एखादं छानसं गाणं म्हण ना. अगं हिरा, तू तरी म्हण ग. अगं असं म्हणतेस, म्हणते पण साथ देणार ना? मग ठीक आहे, म्हणते.
नाकात नथनी दिसते ग शोभुनी, नाकात नथनी दिसते ग शोभुनी, नपोर सजली गवयाची देखणी, नपोर सजली गवयाची देखणी. ए हो ए नाकात नथनी दिसते ग शोभुनी, नाकात नथनी दिसते ग शोभुनी, पोर सजली गवयाची देखणी, न पोर सजली गवयाची देखणी.
नाकात नथनी दिसते ग शोभुनी, नाकात नथनी दिसते ग शोभुनी, पोर सजली गवळ्याची देखणी, पोर सजली गवळ्याची देखणी.
डोई मोगऱ्याची मोगऱ्याची वेणी ग डोई मोगऱ्याची मोगऱ्याची वेणी ग डोई मोगऱ्याची मोगऱ्याची वेणी न पोर सजली गवळ्याची देखणी, न पोर सजली गवळ्याची देखणी.
नाकात नथनी दिसते ग शोभुनी, नाकात नथनी दिसते ग शोभुनी, पोर सजली गवळ्याची देखणी, पोर सजली गवळ्याची देखणी.
ए हो!
ए ए नाना परियाचा करुणी शृंगार थाट, पोरी मिळोनिया चढूया यमुना घाट.
पोरी मिळोनिया चढूया यमुना घाट, पोरी मिळोनिया चढूया यमुना घाट.
याच वळणाची नागमोडी वाट, डोईवरी सांभाळ गोरखचे हे माठ.
डोईवरी सांभाळा गोरखचे हे माठ, डोईवरी सांभाळा गोरखचे हे माठ.
पायात पैंजणांचा मधुर सुटलाय ध्वनी ग, पायात पैंजणांचा मधुर सुटलाय ध्वनी न पोर सजनी गवळ्याची देखणी, न पोर सजनी गवळ्याची देखणी.
नाकात नथनी दिसते ग शोभुनी, नाकात नथनी दिसते ग शोभुनी, पोर सजनी गवळ्याची देखणी, पोर सजनी गवळ्याची देखणी.
गडोई मोगऱ्याची मोगऱ्याची ही वेणी, गडोई मोगऱ्याची मोगऱ्याची ही वेणी, गडोई मोगऱ्याची मोगऱ्याची ही वेणी न पोर सजनी गवळ्याची देखणी, न पोर सजनी गवळ्याची देखणी.
नाकात नथनी दिसते ग शोभुनी, नाकात नथनी दिसते ग शोभुनी, पोर सजनी गवळ्याची देखणी, पोर सजनी गवळ्याची देखणी.
ए ए ए.